पण बली हा व्यापारी नाहीये, बली हा भक्त आहे. बलीमध्ये सगळे सद्गुण होते राजा, पण एक नाही म्हणायला एक दुर्गुण होता, त्याला दानाचा अहंकार होता. भगवंताला सगळे सद्गुण आवडतात, पण आपल्याजवळ सद्गुण आहेत याची नोंद घेतलेली आवडत नाही. आपल्या सगळ्यांचं हृदय चालू आहे की नाही आता? हृदयाचं धडधडणं, त्याला पाल्पिटेशन म्हणतात डॉक्टरांच्या भाषेत. पाल्पिटेशन चालू आहे की नाही सगळ्यांचं? पण कळतंय का ते? सहज चालू आहे. आणि कळायला लागलं की हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायला लागतं की नाही? तसं आहे. आपण चांगलं असलंच पाहिजे, सज्जन असलंच पाहिजे, पवित्र असलंच पाहिजे, संध्या केलीच पाहिजे, दानशूर असलंच पाहिजे, सज्जन अस, पण मी सज्जन आहे याची नोंद बंद झाली पाहिजे. तेव्हा कधी माझं चुकू शकतं बाबा रे, मी आत्तापर्यंत सांभाळलंय, सांभाळायचा प्रयत्न करतोय, पण हे जे एक सा साधेपणा आहे जो आहे ना, तो विकसित ठेवला तर देवाला अत्यंत प्रिय. तेवढं फक्त.